नमस्कार फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, हा आपला झालेला दुसरा गोलू. कसा आहे गोलू? ए गोलू, गोलू बाबा. आणि इकडे बघा प्रज्ञा चिकन बनवते. आणि हे मोठा गोलू बघा कसा बसलाय. बोलायचं म्हणलं की तू नको मला व्हिडिओ मध्ये नको बोलाय. तर मित्रांनो सकाळचे वाजलेत साडे अकरा. तर आमचा गॅस संपलेला आहे. तर आमचं नियोजन चालू आहे चुलीवरती. तर बघा चिकन चिकन बनवायचा बेत चालू आहे. होय, काय बरं वाटतंय का चुलीवर स्वयंपाक कराय?
हम्म. किती बरं वाटतं कधी नाही केलेलं.
हा
नाही वाटत बरं.
का?
चूल नाही आवडत मला.
होय. तर मित्रांनो त्याला चुलीवर सय म्हणजे सवय नव्हती स्वयंपाक करायचा. तर आता दोन दिवस झाले गॅस संपलाय ना, तर चांगली सवय लागली त्याला चुलीवर.
नका.
तर कायमचा आता चुलीवरच त्याला बनवाय द्यायचा. तर गॅस भरून आणायचाच नाही.
चुली. हा.
हा का?
मग मी उशीर करणार जेवायला.
हा
जेव बनवायला उशीर करणार मग.
होय.
मग येऊन गेल्याशिवाय मी करणार नाही.
हम्म. बाबू म्हण ग, हाय मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. हे गोलू मामा बघा, गोलू, ए गोलू, गोलू, गोलू you you. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल लय दिवसातून आलाय युट्यूबला. तर मित्रांनो काय करता, मध्ये ॲक्सिडेंट पण झालता, त्यामुळं पण व्हिडिओ काढत नव्हतो. काढलेला व्हिडिओ पण तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे व्हिडिओ म्हणजे असं मन नव्हतं लागत व्हिडिओ काढायला. तर आता सगळं ओके मध्ये, काम कामाला पण जातोय, संध्याकाळी चार वाजता कामाला जातोय. त्यामुळं आता इथून पुढे व्हिडिओला ना वेळच वेळ भेटणार आहे. तर त्यामुळं आता इथून आपलं डेली ब्लॉग नक्की भेटतील मित्रांनो तुम्हाला बघायला. आणि सपोर्ट करा, पहिला जसं सपोर्ट करत होता ना तसं सपोर्ट करा काय. तर चला हा, तर चे पहिल्यासारखं चिकनचा बेत तर आणलेलं सकाळ सकाळ तुम्हाला दाखवतो.
प्रेम देत जा आम्हाला पहिल्यासारखं.
हो का, कसं आहे नियोजन चालू. तर सकाळ सकाळ आणलेलं मस्त पैकी चिकन खाऊ वाटलेलं, खाऊ वाटलेलं सकाळ सकाळ. म्हटलं आज चिकन बनव, कारण की चार वाजता कामाला जायचंय ना, त्यामुळं होतंय सगळं मॅनेज. हा तर इथून पुढं का थोडं थोडं का पुण्यातले आहे मित्रांनो.
थोडं थोडं.
आणि आयुष्यात तिने कधी चुलीवर स्वयंपाक नव्हता केला.
आता म्हटलं सवय सवय आता लागलीच पाहिजे ना, गावाकडं आहे म्हटल्यावर सवय लागलीच पाहिजे का नाही? तुम्ही सांगा कमेंट करून काय नक्की.
मग गॅस कशाला आहे?
हा गॅस कशाला आहे?
गॅस कशाला आहे? सरकारने गॅस कशाला बनवलाय?
होय, तो तुमच्यासाठी बनवलाय का गॅस?
हो. <laughs>
गॅसवर लय उपयोग होत्यात, गा गॅस गाड्या चालत्यात. का तुम्हाला स्वयंपाकच पाहिजे गॅस?
हो.
हा पहिले माणसं, होय, पहिले माणसं कसे करत होते?
मग ज्यांना चुलीवर जमत नाही त्यांना काय करणार? पहिले चुलीवर करत होते, पण आम्हाला सवय नाही ना.
हा होय, सवय नाही.
हो.
तुम्ही कुठून आलाय काय आबाळात?
आम्ही सिटीतून आलोय, तुम्ही गावठी आहे.
हो का? हो, आम्ही गावठे आहे का? होय.
पण आता आम्ही गावठी झालोय, आम्ही पण झालोय गावठी आता.
हा हम्म. तर चला मित्रांनो, बघू नियोजन कसं आहे कसं नाही बनवते. तर मित्रांनो चॅनलला आपलं सपोर्ट करा बरं का. पहिला करत होता ना तसाच सपोर्ट करा. इथून पुढं नक्की आपलं ब्लॉग येतील आणि तुम्हाला मस्तपैकी हसवण्याचं पण काम करू. आपलं असं डेली ब्लॉग पण येतील, रेसिपी पण येतील हिच्या परत म्हणजे कॉमेडी व्हिडिओ पण येतील. त्यामुळं कसं ऑलराऊंडर आपला चॅनल आहे, त्यामुळं सबस्क्राईब करा. कारण का परत माणसाला यायला व्हिडिओ आला नाही तर त्यामुळे सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि कमेंट करत जावा. तुम्हाला कसं व्हिडिओ पाहिजे त्या पद्धतीने आपण तुम्हाला व्हिडिओ देऊया. काय तर
हम्म.
लय दिवसातून म्हणत मला पण वाटतं लय दिवसातून यायला आपल्या यूट्यूब फॅमिलीला भेटलोय तर मस्त वाटतंय भेटलोय ते. हम्म. हे गोल्या कसा झाला आपला मोठा गोल्या, हे छोटू गोल्या.
अवतार तर काय केलाय.
तर छोटू गोल्याला लय बघायच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे उत्सुकता होती. तर आपला गोलो बघा आता झालाय किती महिन्याचा,
अकरा महिना, अकरावा चालू.
अकरावा चालू आहे. तर बड्डे येईल त्याचा त्यावेळेस सांगेल. तर यावं लागतंय बड्डेला मित्रांनो. जे कोणी आपल्या जवळचे अस जवळ असतील ना कोणी आसपास एरियात तर त्यांनी या बड्डेला अगोदरच एक महिन्याच्या अगोदरच सांगतो तुम्हाला. तर मग
कुठला राहिला एक महिना? आता मे चालू झाला की.
हम्म पुढल्या महिन्यातच बड्डे आहे, तेच ना एक महिनाच राहिला.
हम्म.
हम्म एकाच दिवशी बड्डे आहे दोघीचा बर का, एका दिवशी बड्डे आहे दोघीचा, एकाच दिवशी. कशा नशीबवान आहेत माझ्या दोन्ही हिरोईन. हा एका दिवशी बड्डे. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो चिकनची रेसिपी कशी आहे कशी नाही. त्यामुळे सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा, इथून पुढे आपले व्हिडिओ येतील. मस्तपैकी उकड बनवायला चालू आहे.
पाणी सुटले.
पाणी सुटले मस्तपैकी, मीठ हळद
कोथिंबीर, खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट केलं.
हा टाकले. तर चला पाणी ओतून घेते प्रज्ञा. तर मित्रांनो तुम्हाला मस्तपैकी मिठातली उकड आवडते हा का तिखट रसातलं मस्तपैकी मटण आवडतं ते कमेंट करून सांगा बरं का.
रशातली आवड.
तुम्हाला कसली आवडते?
मला दोन्ही आवडतं. <laughs> हा मग काय नाही, मला दोन्ही आवडतं.
चांगलं आहे. एक कुठलं तरी आवडायला पाहिजे.
तर आता असं वाटतंय कधी शिजतंय आणि कधी खातोय.
<laughs> जाऊस तर शिजन.
आणि हे बघा पिल्लू काय चालू आहे बघा इकडं.
सिया, ए सिया, गठुड्या
<laughs> लय आगाव आहे. ह्याचा एक स्पेशल मित्रांनो व्हिडिओ काढल आणि तुम्हाला दाखवल. लय आगाव आहे, लय एवढूशीच आहे. चाला यायला लागलंय तर लय पळते इकडून तिकडून, तुरु तुरु पळते. मिठाचं मिठाचं काढलं इकडं.
शिजलेलं आहे. तिकडे जायचं पाणी घ्या.
तर आता फ्राय बनवते. तोंडाला पाणी सुटलं पाहिजे असं.
तिखट तिखट का नको?
तर
वाटण केलेलं टाकलंय.
हम्म वाटण टाकलं,
हम्म.
मीठ,
थोडी हळद, चटणी, काय म्हणतात तुम्ही ह्याला?
मसाला, येसूर येसूर,
इसूर, इसूर ना,
हम्म
घरकुल. तू येते का, करते का माझ्या ऐवजी? काय हे चिकन मसाला.
खानदेशी चिकन मसाला
हम्म.
मस्तपैकी अशी ग्रेव्ही बनवते. थोडस पाणी टाकलं आणि जाळ बघा चुलीवर जाळ कसा चालू आहे. आता दररोज असा स्वयंपाक बनवत जा चुलीवरच मस्तपैकी.
चुलीवर बनवायचं म्हणलं मरून जाईल.
का शिकणार कधी? मस्तपैकी अशी ग्रेव्ही बनवली शिकाल मस्तपैकी असं फ्राय बनवते. बघू शकता मित्रांनो कसं मस्तपैकी फ्राय झाले, एक नंबर असं झालंय हो का. शिजलंय पण व्यवस्थित. तर बघूया आता भाजी बनवते, त्याच कढईमध्ये बनवते फ्राय मध्ये तसं घेतले नाही.
त्यातलं तेल नको का?
हम्म वाटण टाकते.
हळद, चिकन मसाला थोडंच टाकूया चवीनुसार मीठ, परत खारट झाल्यावर ओरडताय मला.
झणझणीत बनव.
हा, हळद.
येसूर काळा घरी बनवलेला आपला.
आता फुटाण्याचा कूट टाकते. पाण्यातच मिश्रण केलं कारण असं टाकल्यावर मग गाट्या गाट्या राहतात. चिकनचा रसा आणि चिकन एकदमच.
तर मित्रांनो बघा मस्तपैकी तर्री आली वरती, साईडला ठेवले काढून. आता ह्या साईडला भाकऱ्याचं नियोजन चालू झालं.
भाकऱ्या करते.
बायको तशी लय सुग्र नाही बरं का, लय काय पण करून खायला घालते. फ्राय फ्राय पण बघा कसं शिजलंय एकदम, हा कडक मध्ये बघतो घेऊन एक नंबर असं बायको नियोजन केलं. रस्सा
शीता कसं खाणं चालू आहे पण.
रस रस्स्याचं पण बघा एक नंबर आज शिजलंय. आणि इकडं हड्डी चालू आहे इकडं
सिया, ए सिया.
बाबा. हम्म? <laughs> तर मित्रांनो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. इथून पुढे आपलं आता असंच नवनवीन व्हिडिओ येतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, कारण का आपलं व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला मित्रांनो, बाय बाय. लाईक करा, शेअर करा.